राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आयारामांपासून सावध राहावं, गोविंदगिरी महाराज यांचा सल्ला. गंगेप्रमाणे प्रदूषित होणं टाळण्याची संघाकडे मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये घोळ. तब्बल 25,820 मतदारांची नावं 2 वेळा नोंदवली गेल्याचा गंभीर प्रकार. पैठण तालुक्यातील 23,122 मतदारांचा समावेश. एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आज एकाच मंचावर येणार नसल्याची माहिती. बीडीडी चाळीतील चावी वाटपाच्या कार्यक्रमाला आदित्य ठाकरे उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर. वरळी बीडीडी चाळीतील रहिवाशांना हक्काची घरं मिळणार. 2 पुनर्वसित इमारतीमधील 556 घरांचा ताबा मिळणार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार चावी वाटप. कोस्टल रोडच्या 5.25 किलोमीटरच्या विहार क्षेत्र आणि 4 पादचारी भुयारी मार्गाचं आज मुख्यमंत्री करणार लोकार्पण. उद्या रात्रीपासून कोस्टल रोड 24 तास खुला. ठाकरे बंधूंच्या युतीसाठी आणखी एक पाऊल पुढे. बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्तानं ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची आज एकत्रित बैठक. मुंबईतील मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे साधणार संवाद. MIG क्लबमध्ये महापालिका निवडणुकांबाबत महत्त्वाची बैठक. भाजपाच्या माजी प्रवक्त्या आरती साठे यांची मुंबई हायकोर्टामध्ये अतिरिक्त न्यायमूर्तीपदी नियुक्ती. विरोधानंतरही राष्ट्रपतींकडून नियुक्तीचे आदेश जारी.